आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, निर्भीड न्यूज नाशिक, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी Nandkumar Jadhav, Nirbhid news Nashik या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त देवगाव निफाडला महापुरुषांच्या जीवनपटावर आधारित प्रबोधनकारी कार्यक्रमाचे आयोजन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती महोत्सवानिमित्त BMA ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मोहन भाऊ अडांगळे यांच्या मूळ गावी देवगाव निफाड येथे काल छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. जयंती महोत्सवानिमित्त शाहिरा सीमाताई पाटील व सुप्रसिद्ध गायक जॉली दादा मोरे यांचा प्रबोधनकारी गीतगानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. BMA ग्रुपच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात आपली प्रतिभा उंचवणारे BMA ग्रुपचे संस्थापक धम्मप्रसारक समाजभूषण मोहनभाऊ अडांगळे यांनी नाशिकसह महाराष्ट्र राज्यात विविध ठिकाणी आपल्या कार्याचा दमदार ठसा उमटविला आहे. परंतु यावर्षी BMA ग्रुपच्या माध्यमातून आपल्याच गावी जयंती महोत्सव करावा अशी कार्यकर्त्यांनी इच्छा प्रकट केल्याने मोहन अडांगळे यांच्या मूळ गावी देवगाव निफाड येथे संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. याच माध्यमातून देवगावात भव्य अशी कमान उभारण्यात आली आहे व त्या भव्य कमानीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार असे नावही देण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर देवगाव येथे राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या शाहिरा सीमाताई पाटील व प्रबोधनकार जॉलीदादा मोरे सह कलावंतांचा संगीतमय प्रबोधनकारी गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शाहिरा सीमाताई पाटील यांनी माता जिजाऊ, माता सावित्रीमाई, माता रमाई यांच्या विविधांगी भूमिका सादर करीत गीते सादर करीत नाटिका प्रस्तुत केल्या. नाटिका आणि गायकी यांचा सुरेख मेळ बसून उपस्थित नागरिकांना याद्वारे मंत्रमुग्ध केले होते. महापुरुषांच्या जीवनपटाला गायनातून सादर करण्याचा हा पहिलाच प्रयोग महिला वर्गांचे मन जिंकण्यात यशस्वी ठरला. या प्रबोधनकारी कार्यक्रमाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, शिक्षणाचे महत्त्व आदी विषयांना साद घालण्यात आली. शेवटच्या भागात सीमाताई पाटील यांनी माता रमाईची भूमिका साकारली तेव्हा उपस्थित महिलांच्या डोळ्यातून अश्रू येताना दिसून आले व सहकलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिका सादर करून नागरिकांच्या टाळ्या मिळवल्या.
गती गेली, गती विना वित्त गेली, वित्ते विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बहुजन समाजाची संक्रमणावस्था घालवायची असेल तर आजच्या तरुण पिढीनं हे दूध प्यायलाच हवं. और इसीलिए वफा करते तो बेवफाई ना होती, दिलो दिमाग चलाते तो तकदीर ना रोती. वफा करते तो बेवफाई ना होती, अरे ये दिलो दिमाग चलाते तो तकदीर ना रोती. मेरे भीम जी का सुनते, अरे मेरे भीम जी का सुनते तो भारत पाकिस्तान लकीर ना होती, भारत पाकिस्तान लकीर. घडविला उजान इतिहास ताजा.
शांतीने नांदणारा, शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे आणि या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. असतील किती या जगात धर्म आणि जाती, पण साऱ्यांना समतेत बांधणारा माझाच धम्म आहे. उजाड राणी उजाड राणी.
दोनच प्रश्न आहेत.
Yes, you tell me.
बाबा, इंग्लिशमध्ये पण आहे ते रोज रात्री, हो ताई, रोज रात्री इंग्लिश घेते.
बरं, ठीक आहे. असं आहे का? बरं, आता इंग्लिशमध्ये प्रश्न विचारते.
मग त्याशिवाय इंग्लिश आलं का? बरं बरं.
अगदी तिचा इंग्लिशमध्ये शिकली आहे वाटतं, म्हणून विचार.
इंग्लिश घेते, शाळेत गेली नाही इंग्लिश.
बरं आई, मला सांग, आपल्या भारतामध्ये पहिली मुलींची शाळा कोणी काढली सांग.
झोपली वाटतं. बरोबर प्रश्न विचारलाय ना?
अरे आई कधी शाळेतच गेली नाही.
बर, आता दुसरा प्रश्न. नाही उत्तर येत तर ठीक आहे. आता जर का या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर इथं या माझ्या समोर माता भगिनी बसल्यात, लय हानतील बरं का आईला.
ते असं काय करू नका, लय भारी आहे.
हा भारी नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. उत्तर दिलं तर ठीक आहे, बघू आपण पुढे काय ते.
बरं बोला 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 बोला.
हा सांग आई, नीट कान उघडे ठेव.
हा
हा दुसरा प्रश्न, आपल्या भारताची राज्यघटना कुणी लिहिली ग? लवकर सांग, वाटच बघते आता तुझी. थांब, पदरच कोचून बघतेस तुझ्याकडे. लवकर सांग, चल. बघितलं? आले तर तुम्ही हर्ष मनाला झाला. सांगा साहेब तुम्हीच सांगा, सांगा साहेब तुम्हीच सांगा, दुःख मी सांगू कुणाला, माझं दुःख मी सांगू कुणाला. काय म्हटलं? झुकली जिथं पेशवाई आणि संपला जिथं बाजीराव, शूरवीरांच्या नावानं गाजतंय आज ते भीमा कोरेगाव. ती भीमा नदी ओरडून ओरडून सांगे मर्द महाराची कहाणी. आजही आजही ती भीमा नदी ओरडून ओरडून सांगे मर्द महाराची कहाणी. आणि चिंध्या चिंध्या केल्या त्या 28,000 पेशव्यांच्या फक्त 500 मारांनी. क्या बात आहे. आणि म्हणून सांगितलं, मी जर काही हवा झाले तर त्या भीमा कोरेगावची होईल. आणि जर का मला पुन्हा एकदा मानव जन्म मिळाला,
काय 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 परत एकदा.
जर का मला पुन्हा एकदा मानव जन्म मिळाला तर आई शपथ फक्त जय भीमवालीच म्हणून जन्मास येईल. जोरदार टाळ्या. घर घर ते बाई जात या पायरीच्या पायरी, घर घर ते बाई जात.
या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन BMA ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाला बापूसाहेब अडांगळे, मोहनभाऊ अडांगळे, शैलेंद्रभाऊ अडांगळे, सरपंच वैशालीताई अडांगळे, आदिवासी विभागाचे आयुक्त सुदर्शन नगरे, राहुल बच्छाव, योगेश अडांगळे, बन्सी अडांगळे, देवदत्त होळकर, लहानू निमाने, मच्छिंद्र वाघ, राजेंद्र कांबळे, दिलीप खरात, ज्ञानेश्वर पगारे, गजानन दिपके, शिवा सूर्यवंशी, सचिन वाघ, सचिन बागले, मोहन काळे यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक, गावकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी निर्भीड न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.